जिल्हा परिषद शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी चंचल मंचकराव मुनाळे तर उपाध्यक्षपदी एकता फाउंडेशनचे सदस्य इरफानभाई फखरुद्दीन शेख यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. साकोळ येथील जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यात दोन नंबरची शाळा आहे. या शाळेतून बरेच गुणवंत विद्यार्थी हे मोठमोठ्या शासकीय नोकरीवर आहेत. गेली दहा वर्षापासून या शाळेचा दर्जा कायम टिकवून ठेवण्यामध्ये शिक्षकांचा मोठा हातभार आहे. त्यामुळे या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीची निवड पालक वर्गातून बिनविरोध करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी चंचल मुनाळे तर उपाध्यक्षपदी इरफान शेख तर सदस्य म्हणून भीमाशंकर भालके, ज्ञानेश्वर हंकारे, नंदकुमार कुंभार, तय्यबा अजमत बागवान, सुवर्णा उंबरगे, मोरेताई, शिंदेताई, सूर्यवंशीताई यांची निवड मुख्याध्यापक कारभारी सर यांनी बिनविरोध अशी जाहीर केली. यावेळी अध्यक्ष उपाध्यक्षांचा सोसायटीचे चेअरमन कल्याणराव बर्गे सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार करून त्यांचा सन्मान केला.
ठीक आहे. हे बघा, या ठिकाणी हे बघा, हा बसा खाली, खाली बसा, बस बस. हे बघा चालू आहे.
बाबा, गप्प बसा आता. तुम्ही बोलू नका आता.
मग तुम्ही तर माघार घ्या थोडस, त्याने पहिले तुम्ही माघार घ्या थोडस.
हो, लक्ष द्या रे, चिठ्ठ्या पडत आहेत. आता बोलू नका, हा टाका.
टाका, बसा तुम्ही, बोलते बसा बसा बसा, सहकार्य करा.
हा, चालेल, उचल. एक पहिली चिठ्ठी, पहिली चिठ्ठी उचलली जात आहे. या हिरण तिकडे आहे. पहिली चिठ्ठी सांगा, कॅटेगरी कोणती आहे?
S T
S T. पहिली चिठ्ठी, वर्ग कोणता आहे?
तिसरी, तिसरीला एस टी चा आहे का कॅन्डिडेट? किती येतो बटा का एस टी? तिसरीला, तिसरीला, तिसरी मध्ये या दोघांपैकी कोणाला घ्यायचं सांग.
लगेच एक मिनिटाच्या हे उठा.
हा सांग,
कोण दोघांपैकी? हे दोघं लगेच.
दोघांपैकी सांगा एक जण. हा दोघांना व्हायचंय का?
दोन्ही बी नसतं एक.
एक जण सांगा. आता तुम्हाला एस टी ला जागा मिळणार नाही पुन्हा. हा यांचं नाव टाका, टाका तिथं. हा ठीक आहे, एस टी चा या ठिकाणी निवड झालेली आहे. तिसरीच्या वर्गाला एस टी गेलेला आहे, लिहा सर तिथं. त्याच्यानंतर आता दुसरी चिठ्ठी काढा, पुढची पुढची दुसरी चिठ्ठी काढा.
हे बघा भारती.
कारभारी सर लिहिलेलं आहे तिथं.
हा, हो का?
दुसरी चिठ्ठी.
हा, एक काढ.